विकासाचे मॉडेल घेऊन आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढणार असल्याची माहिती संघटन सचिव संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केली. जिल्हा तसेच शहरातील अनेक शहरातील रस्ते, पाणी, कचरा उठाव, स्वच्छतागृहे, जलतरण तलाव यासारख्या ज्वलंत प्रश्नांवर आम आदमी पार्टीने सातत्याने आवाज उठवला आहे.
गेले साडेचार वर्षापासून प्रलंबित असलेला स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निकालात काढण्यात आला असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल निवडणूक आयोगानं वाजवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि खास करून कोल्हापूर, तर कोल्हापूर हे परिवर्तनाचं केंद्र आहे, कोल्हापूर हे बदलाचं केंद्र आहे, बदलाचं वारं कोल्हापुरातनं वाहत आहे. ते लक्षात घेऊन खास करून कोल्हापूरमध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं सगळ्याच म्हणजे कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका, कोल्हापुरातले जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ असू देत, या सगळ्याच ठिकाणी आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं निवडणुकीला सामोरे जाणार आहे, उतरणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, कारण जे मॉडेल दिल्लीचं होतं आम आदमी पार्टीचं, जे मॉडेल पंजाबमध्ये सुरू आहे, त्याच धर्तीवर विकासाचं मॉडेल कसं आपल्याला इथं विकसित करता येईल या अजेंडा घेऊन आम आदमी पार्टी येणाऱ्या सगळ्याच निवडणुकींना सामोरं जाईल. खास करून नव्या नेतृत्वाला संधी देणं हे आमचं टार्गेट असणार, कारण घराणेशाहीचा जो काही फटका कोल्हापूर जिल्ह्याला सातत्यानं बसतोय आपण सगळी बघत आलेला आहात. आणि कारभाऱ्यांचं वलय हे कुठंतरी महानगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे संपवल्याशिवाय कोल्हापूरचा खरा विकास होणार नाही, हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही नव्या नेतृत्वाला संधी देतोय. त्याचबरोबर लोकांच्याकडे जाऊन आम्ही आमचं मॉडेल सांगून क्राऊड फंडिंगचा सुद्धा आम्ही लोकांशी चर्चा करणार आहे. मला खात्री आहे, जसं की दिल्लीमध्ये क्राऊड फंडिंगच्या ताकदीवरच निवडणुका जिंकल्या होत्या, कोल्हापूरमध्ये सुद्धा तसंच होईल. महानगरपालिका क्षेत्रामध्ये, जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं जे आंदोलनं उभा केलेली आहेत, सातत्यानं आंदोलनामध्ये पार्टी पुढाकार घेते आणि फक्त आंदोलनापुरतं नाही तर प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आम आदमी पार्टीची वाटचाल सुरू आहे. आणि तोच भांडवलाचा भाग घेऊन आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. इचलकरंजी महानगरपालिकेसाठी तर नव्यानं संधी आहे, तिथं महानगरपालिकाच नवीन असल्यामुळं एक चांगल्या डायरेक्शनला महानगरपालिकाची स्थिती आपल्याला नेता येईल. म्हणजे जर बेस पक्का केला तर मग पुढचा काळ अतिशय चांगला होऊ शकतो. तर ह्या सगळ्या भूमिका घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि दोन्ही महानगरपालिका ताकदीनं लढण्याचा आम आदमी पार्टीचा मानस आहे.